Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. निलेश लंके यांची सध्या स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू असून यात्रेच्या शेवटच्या टप्प्यात सुपा गावात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. निलेश लंके यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना काहीसे भावनिक होत प्रचारास आता तरी सुरुवात होणार असून गाफील राहू नका, बूथ कमिट्यांवर काम करा, तुतारी चिन्ह घराघरात पोहोचवा, विरोधात काम करणाऱ्यांना पटवून देत आपलेसे करा, या दृष्टीने कामाला लागा अशा सूचना केल्या. यावेळी ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, शशिकांत गाडे, संदेश कारले, बाळासाहेब हराळ, भगवान फुलसौंदर आदींची उपस्थिती होती.
भावांनो, हा माणूस चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस काम करतो ना, तुम्ही कमीत कमी अठरा तास काम करून दाखवा, मगच आपण त्यांची आणि तुमची बरोबरी करू. बरोबरी करताना बऱ्याच जण म्हणतात, मगाशीच आमच्या सुपेचे विजय पवार दादांनी सांगितलं का काही जण जे गेले, आमचे बंधू असतील किंवा आणखी कोणीतरी असेल, तर त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी की आमच्यावर अन्याय झाला, आमच्यावर अन्याय झाला. तर मी खऱ्या अर्थाने तुम्हाला अभिमानाने सांगू इच्छिते, अन्याय कधी होतो? ज्यावेळेस माणूस स्वतः कुठेतरी काहीतरी गोष्टीत कमी पडत असतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं अन्याय होत असतो. आपण आपल्या पराभवाचं खापर दुसऱ्यावर कधीच फोडायचं नसतं. अन्याय झाला, कुठे अन्याय झाला? ज्यावेळेस जी पक्षाची जी पदं होती ती आहे त्याच ठिकाणी सगळी राहिली.
प्रकार नाही, कसल्याच नियोजनाची गरज त्या ठिकाणी पडत नाही. हे असं का? तर प्रत्येक भक्ताच्या मनात हा एकच भाव असतो की मी माझ्या विठुरायाच्या भेटीसाठी चाललोय, मी माझ्या विठुरायाचं दर्शन घ्यायला चाललोय. आणि प्रत्येक भक्ताच्या मनातील हा भाव, हृदयातून निघणारी ही स्पंदनं आसपासच्या वातावरणात मिसळतात आणि सर्व वातावरण भक्तिमय होऊन जातं. अगदी त्याचप्रमाणे आम्हाला आमच्यातला माणूस लोकप्रतिनिधी म्हणून पाहिजे, जो आमच्या प्रत्येक अडचणीत आमच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभा राहील, आमच्या अडचणी दूर करील. प्रत्येक व्यक्तीच्या मनातील हा भाव, प्रत्येकाच्या हृदयातून निघणारी ही स्पंदनं या नगर दक्षिणच्या वातावरणात मिसळली आहेत, या नगर दक्षिणच्या हवेत मिसळली आहेत.
शेवटच्या टप्प्यात निवडणूक आलेली आहे. आज महिन्याला निवडणूक संपलेली असेल. आता मला वाटतं लंके साहेब तर गेल्या दोन वर्षापासून या आपल्या मतदारसंघात येण्यासारखं फिरत आणि त्याच्यामुळंच हा उत्साह शेवटपर्यंत टिकला पाहिजे. संदेशरावांनी सांगितलं की मधल्या काळात नगर शहरात जो छत्रपती संभाजी महाराजांचा जो कार्यक्रम झाला त्यानिमित्ताने संपूर्ण नगर शहरात प्रत्येक घराघरात हा कार्यक्रम केला आणि लंके साहेब काय हे सगळ्या नगरकरांना कळलं आणि नगरकरांना कळतंय की गरीब कोण आहे, श्रीमंत कोण आहे. बाळासाहेब ठाकरे काय म्हणायचे, श्रीमंताला गरीब करू नका परंतु गरीबाला श्रीमंत नक्की करा.
त्या साहेबांनी आमदार साहेबांची भेट दिली. त्या भेटीमध्ये पवार साहेबांनी फक्त एकच गोष्ट त्या कंपनीच्या मालकाला सांगितली की या भागामध्ये ही व्यक्ती माझ्यासाठी काम करते, माझ्या पक्षासाठी काम करते आणि उद्याच्या काळात तुम्हाला इथं चाराण्याची सुद्धा अडचण येणार नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येईल त्या ठिकाणी हा माणूस स्वतः तुमच्याबरोबर उभा राहील. कंपनीच्या माती परीक्षणापासून आज त्या कंपनीमध्ये प्रोडक्शन चालू झाले. पेप्सीचे प्रॉडक्ट आहेत, स्प्राईटचे प्रॉडक्ट आहेत, पाण्याचे प्रॉडक्ट आहेत, दुधाचे वेगवेगळे पदार्थ तिथं बनतात. असा दहा हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे. बहात्तर एकरामध्ये तो प्रोजेक्ट आहे. मी फक्त एकच उदाहरण देतोय. अहो, काही ठराविक लोकांना हाताशी धरायचं, मी पत्रकारांची माफी मागवतो. पत्रकारांनी सुद्धा एम I D C बाबतीमध्ये ज्यावेळेस अपप्रचार होतो त्यावेळेस त्याची शहानिशा करणं गरजेचं आहे. एखाद्या छोट्याशा कंपनीच्या एखाद्या सहकार एखाद्या मॅनेजरला हाताशी धरायचं, त्याच्याकडून एखादं पत्र घ्यायचं, त्याच्या पोलीस चौकीमध्ये कंप्लेंट करायची आणि ते पत्र अख्ख्या तालुक्यात व्हायरल करायचं.
यात्रा आणि ती यात्रेचा आजचा पंधरावा दिवस आणि आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा ही यात्रेच्या माध्यमातून आपल्या लोकांना आपण त्या ठिकाणी संबोधित केलं पाहिजे, ही यामागे भावना. सर्वात महत्त्वाचं आपले जे सर्व कार्यकर्त्यांना मी एक सूचना करतो की कार्यकर्त्यांनी आता थोडं ॲक्टिव्ह मोडमध्ये येणे गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा आपण कार्यकर्त्या गावागावात गेलं पाहिजे आणि बरेच आता आपले काही कार्यकर्ते वेगवेगळ्या तालुक्यात आहेत. कोणाला राहुरीची जबाबदारी दिली, कोणाला कर्जत जामखेड असो, तिकडं पाथर्डी शेवगाव असो, श्रीगोंदा असो, नगर शहर असो, तर दोन नंबर फळीतले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी गावात आता प्रत्येकाच्या घराघरात गेलं पाहिजे आणि काही राजकीय मतभेद असतील ते त्यांना समजून सांगितलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, ठीक आहे, मागं काय झालं गेलं सोडून द्या, आता बरोबर राहा. आपल्या तालुक्याचा अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या तालुक्याचा आपल्या तालुक्याला संधी मिळाली, या बाबतीत आता चर्चा सुरू केली गरजेचं.
असतो आणि कुणी काही विरोधात बोललं त्याला.
ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, महानगरपालिकेची नाही, विधानसभेची नाही, ही लोकसभेची निवडणूक. देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण काय केलं पाहिजे, कोणाला मत दिलं पाहिजे, याच्यासाठी खरं या सभा आहे. कालच आपण पाहिलं असेल, ऐकलं असेल, आज सकाळी वर्तमानपत्रात वाचलं असेल की आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी घोषणापत्र जाहीर केलं. अनेक घोषणा त्याच्यामध्ये तुम्ही वाचा वर्तमानपत्रामध्ये. दोन हजार चौदाला ज्यावेळेस निवडणुका होऊ घातल्या त्यावेळेसही मोदी साहेबांनी अशाच घोषणा केल्या की त्यावेळेस सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात जर केंद्र सरकार आलं तर शंभर दिवसामध्ये काळं पैसा, काळा धन मी आणीन. आणि एवढा प्रचंड काळा पैसा काँग्रेसवाल्यांनी बाहेर परदेशात ठेवला, इतकं आपल्याला बिंबवलं, इतकं बिंबवलं, आणि तो सगळा पैसा जर आपण आणला तर प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये देऊ असे बोलले होते. शंभर दिवसातच आणू म्हणले. त्याच वेळेस सांगितलं की भारतामधला एकही नागरिक असा राहणार नाही की त्याला घर मिळणार नाही. दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला स्वतःचं घर मिळेल. आता तुम्ही तुमच्या गावात किती बेघर आहे त्याची तुम्ही आकडेवारी करा.
N T V news Marathi, Ahmednagar.